की ह्या घटनेमध्ये मराठा समाजाच्या आंदोलकांचा कुणाचाही संबंध नाही किंवा इतर समाजाच्या कुणाचाही संबंध नाही.
नमस्कार मित्रांनो, लोकमान्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपणा सर्वांना माहीत आहे, manoj jarange patil विरुद्ध chagan bhujbal असा सामना सध्या तरी महाराष्ट्रामध्ये रंगताना आपल्याला दिसत आहे.
असे मराठा नेते पण सगळ्यांना घेऊन जाण्याची भूमिका त्यांनी ठेवली, घरं जाळण्याची भूमिका नाही ठेवली. आणि आजही मराठा नेते खूप आहेत ना या महाराष्ट्रात. मराठा तरुणांना मला सांगायचंय, अरे याच्या कुठं मागे लागले, ह्या दगडाला शेंदूर लावून हा कुठला देव झाला तुझा? हा याला कळना वळना.
आणि त्यामध्येच आपणा सर्वांना माहिती आहे, जो लाठीचार्ज झाला होता अंतरवाली सराटी येथे, त्यानंतर मराठा समाजानं एक मोठं आंदोलन उभं केलं होतं. बऱ्याचशा जाळपोळीच्या घटनाही घडल्या होत्या आणि अख्खा महाराष्ट्र बंद होईल का काय अशी स्थिती निर्माण झाली होती. आणि त्यावेळेस बीडमध्ये काही घटना घडल्या होत्या, जाळपोळीच्या घटना घडल्या होत्या. त्यामध्ये एक मोठी घटना होती, ती म्हणजे sandeep kshirsagar यांचं घर जाळण्याचा प्रयत्न केला गेला होता. त्यांचं असं म्हणणं की एक तास माझं घर जळत होतं आणि त्यांनी पोलिसांनाही फोन लावले आणि त्या पोलिसांना फोन लावून सुद्धा त्यांच्यापर्यंत कोणी पोहोचलं नाही, असा sandeep kshirsagar यांचा आरोप आहे. मंत्री chagan bhujbal यांनी त्यांच्या जितक्या काही आतापर्यंत सभा झाल्या त्यामध्ये हिंगोलीची सभा असेल, जालन्याची सभा, अंबडची सभा असेल, त्या प्रत्येक सभेमध्ये त्यांनी या घटनेचा दाखला देऊन manoj jarange patil तसेच मराठा आंदोलक यांच्यावर निशाणा साधला होता. आणि त्यांनी त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये असं सांगण्याचा प्रयत्न केला होता की कशा पद्धतीने मराठा आंदोलक OBC नेत्यांना टार्गेट करत होते आहेत. त्यांनी ते हे सर्व सांगताना आवर्जून हे सांगत होते की मराठा आंदोलकांनी घर जाळलं आणि कशा पद्धतीने मराठा समाज हा किंवा मराठा आंदोलक हे OBC नेत्यांना टार्गेट करत आहेत हे सर्व दाखवण्याचा प्रयत्न त्यांच्या स्टेटमेंटमधून होत होता. सभेमध्ये तर ह्या गोष्टी सांगितल्याच, पण काल सभागृहामध्ये सुद्धा या गोष्टीचा दाखला दिला की कशा पद्धतीने मराठा आंदोलकांनी sandeep kshirsagar यांचं घर जाळलं.
आणि आमदारांची सुद्धा घरं पेटली, जीव धोक्यात आले. अध्यक्ष महोदय, इतरांची सुद्धा हॉटेल पेटली, कोणाची आणि असे 8-10 ठिकाणी एकाच वेळेला 200-200 400-400 लोकांनी कोड नंबर देऊन हल्ले करण्यात आले. अध्यक्ष महोदय,
मराठा आंदोलक हे ओबीसी नेत्यांना टार्गेट करत आहेत हे ते त्यांच्या भाषणामधून सांगण्याचं काम करत होते. परंतु आज सभागृहामध्ये sandeep kshirsagar यांनी स्वतःच स्टेटमेंट दिलेलं आहे की त्यांचं जे घर जाळलेलं आहे, जाळपोळीच्या घटना घडलेल्या आहेत, यामध्ये कुठलाही मराठा समाज किंवा मराठा आंदोलक यांचा कुठेही हात नाही, हे त्यांनी आज सभागृहामध्ये स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे या घटनेला थोडंसं वेगळं वळण भेटलेलं आहे. ते पुढे sandeep kshirsagar असेही म्हणतात की ह्या सर्व घटना घडल्या त्यामध्ये मराठा आंदोलकाचा कुठलाही हात नव्हता, तसेच इतरही कुठल्या समाजाचा हात नव्हता.
परिस्थिती ही बघितली त्याच्यानंतर मला हे लक्षात आलं की ह्या घटनेमध्ये मराठा समाजाच्या आंदोलकांचा कुणाचाही संबंध नाही किंवा इतर समाजाच्या कुणाचाही संबंध नाही. हे जेव्हा जे CCTV फुटेजमध्ये काही लोकांचे चेहरे आले किंवा शहरामध्ये हे गावगुंड फिरत असताना जे लोकांनी बघितलं त्यांच्या चेहऱ्यावरून लक्षात आले हे कुणाशी ना कुणाशी निगडीत आहेत अध्यक्ष महोदय. आणि जेव्हा ह्यांचे कॉल रेकॉर्ड किंवा ह्यांचे सगळे रेकॉर्ड जर काढले ते हे त्या घटनास्थळी कुणाला बोललेत हे पूर्णपणे लक्षात येऊ.
आंदोलक होते हे कुठले तरी गावगुंड होते. पोलिसांनी त्यांची कॉल रेकॉर्डिंग तपासून मुळापर्यंत जाणं आवश्यक आहे. ते पुढे असेही म्हणाले, chhagan bhujbal आणि आमचे घरगुती कौटुंबिक संबंध आहेत, परंतु एक आमदार म्हणून मी प्रामाणिकपणे हेच सांगेल की या सर्व घटनेमध्ये मराठा समाज यांचा कुठलाही हात नाही आहे.
मी या विषयामध्ये खोटं बोलणार नाही. माझी विनंती आहे भुजबळ साहेबाला की भुजबळ साहेब, आपण माझं झाल्यानंतर आपण या विषयामध्ये ह्याच्या खोलापर्यंत गेलो पाहिजे, ह्या कॉर्डिनेटर कडून ह्याचे मास्टर माइंड काढले पाहिजे आणि ह्याचा तपास खालपर्यंत गेल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रासमोर चित्र आलं पाहिजे आणि आपण ह्याची न्यायालयीन म्हणजे चौकशी ही आपण मागाव, ही माझी विनंती आहे.
आता आपल्याला हेही पाहणं महत्त्वाचं ठरेल, कारण chhagan bhujbal यांनी वारंवार त्यांच्या भाषणामध्ये ज्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे त्या जाळपोळीच्या घटना, sandeep kshirsagar यांचं घर जाळल्याच्या घटना आता कुठेतरी ह्या सर्व चर्चेला स्टॉप होऊन जाईल. जे sandeep kshirsagar यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे की यामध्ये मराठा आंदोलकाचा कुठलाही हात नाही, या सर्व घटनेनंतर आता आपल्याला हेही बघावं लागेल की याला उत्तर म्हणून chhagan bhujbal काय उत्तर देतील, तसेच आतापर्यंत ज्यांना टार्गेट केलं होतं ह्या सर्व घटनेचा दाखला देऊन ते म्हणजे manoj jarange patil, तेही या घटनेला काय उत्तर देतील तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. ते तर नक्कीच उत्तर देतील, परंतु तुम्हीही तुमच्या प्रतिक्रिया आमच्या या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवू शकता. याच्या पाठीमागे काही राजकारण आहे की खरंच मराठा समाजाचा sandeep kshirsagar यांचं घर जाळण्यामध्ये कुठलाही हात नव्हता.
आपल्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आणि माझा मतदार, माझं शहर आणि माझं घर 7-8 तास जळत होतं. पोलीस मुख्यालय माझ्या समोर होतं, पोलिसाची गाडी माझ्या घराच्या दारात होती. पोलीस शहर फुटत असताना त्या CCTV फुटेजमध्ये सगळीकडे पोलीस आहे.